नमस्कार रसिक श्रोते हो, गेले काही दिवस किंवा महिना म्हटलात तरी चालेल, माझी काहीतरी वैयक्तिक अडचण होती आणि ती खूप सिरियस होती, त्यामुळं मला व्हिडिओ अपलोड करता आले नाही. त्याबद्दल मी तुमची माफी मागते. प्लीज मला सहकार्य करा आणि समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. इथून पुढे रोज तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ येतील याची काळजी मी घेते. जय जय रघुवीर समर्थ.
रामकृष्ण हरी. पंचदशाध्यायी आता जगदीश वृक्षाकार मिश करोनिया. कैसा हा संसार माईक नश्वर तेची सविस्तर निरूपिल. उन्माळता वृक्ष सहजे साचार होता बुडवर शेंडा खाली. जाय तो सुकोन मग वेगे जैसा भववृक्ष तैसा नव्हे देखा. कौशल्य रूपक करोनिया हेची वारी संसाराची येरझार. मिथ्या हा संसार कदा नव्हे साच पटवोनी हेच जीवा लागी. अहं ब्रह्म ऐसा भावया निश्चय असे हा अध्याय 15वा. तरी जीवे भावे द्यावे अवधान ऐसे विनवोन श्रोतेयांसी. गीतेतील हेची सिद्धांत बरवे सांगीन आघवे आता येथे. ऐका जो का ब्रह्मानंदाचा सागर पूर्णेंद्रु साचार सिद्धांचा जो. द्वारकेचा राणा देव तो श्रीकृष्ण अर्जुना लागोन ऐसे बोले. म्हणे हा जो आड येई विश्वाभास पार्था स्वरूपास गाठू जाता. नव्हे तो संसार बळे फोफावला महावृक्ष भला ऐसे कल्पी. परिपाळेमुळे तळीवरी शाखा सकळांसारिखा ऐसा नव्हे ऐसा नोहे. म्हणून याचे पाहू जाता अंग लागेची ना थांग कोणासीही. पेटवोनी अग्नी दग्ध केले बूड ना तरी कुऱ्हाड चालविली. तरी असो वर कितीही विस्तार तयाचा विचार कोण करी. वृक्षाचे ते बूड टाकीता तोडून पडे उपळोन शाखांसवे. आणि का सारिखा परी नव्हे बापा भववृक्ष सोपा तोडावया. पार्था अलौकिक सांगता कौतुक वाढ अधोमुख वृक्षाचिया. नेणो किती उंच भानू अंतराळी परी फाके तळी रश्मी जाळ. तैसा हा संसार वृक्ष लोकोत्तर लागेना साचार पार याचा. कल्पांतीचे जळ जैसे का सकळ व्यापी अंतराळ एका एकी. तैसे आहे नाही तेथे सर्व काही येणे एके पाही व्यापिलेसे. जैसा दिनमणी जाता मावळोनी अंधारे भरोनी राहे रात्र. तैसा हाची एक देख अंतराळ व्यापोनी सकळ राहिलासे. घ्यावा परिमळ परी नाही फुल खावे तरी फळ नाही यासी. अर्जुना जे काही आहे ते सर्वही वृक्षची हा पाही भवरूप. असे ऊर्ध्वमूळ परी उन्मळेना म्हणोनी सुकेना कल्पांतीही. वरी मुळे ऐसे सांगितले साच परी ती तैसीच खालतीही. वडा पिंपळासी पारंब्या माझारी शाखा जैशा परी होती देख. विस्तारला तैसा वृक्ष हा चौफेर म्हणोनिया फार बळावला. पसरल्या शाखा खालीच सकळ ऐसेही केवळ नाही पार्था. भववृक्षाच्या या डहाळ्या अनेक विस्तारल्या देख वरतीही. जणू वृक्षाकारे विस्तारला वात किंवा नभप्रांत पालवला. ना तरी उत्पत्ती स्थिती आणि लय तिहींचा उदय झाला वाटे. ऐसा हा प्रचंड वृक्ष विश्वाकार जाण पासाचार ऊर्ध्वमूळ. भववृक्षाच्या या ऊर्ध्वभाग कोण तेवी काय खुण मुळाची ती. कागा खाली खाली वाढत हा जाय तेवी कैशा काय शाखा याच्या. किंवा कोण कैसी खाली मुळे यासी शाखांची ती कैसी ऊर्ध्वगती. तेवी कागा यासी बोलती अश्वत्थ निर्णय जो येथ आत्मज्ञांचा. सर्व ते येईल प्रत्ययासी नीट ऐसे सांगू स्पष्ट विवरोनी. ऐक भाग्यवंता निर्मल तू साच पात्रता तुझीच असे येथे. म्हणोनिया आता देई अवधान सर्वांगाचे कान करोनिया. प्रेमरसपूर्ण ऐसे हे भाषण बोलिले श्रीकृष्ण यादवेंद्र. तोची पार्थाकारे सारे अवधान झाले अवतीर्ण मूर्तिमंत. एवढे व्यापक असोनी गगन टाकीती वेढून दाही दिशा. प्रभू श्रीहरीचे तैसे निरूपण व्यापक गहन असोनीही. भक्त पार्थाची अवधाना पुढे थोडेची ते पडे ऐसे वाटे. कृष्णोक्ती सागर गिळावयासाच जणू अगस्तीच झाला तेथ. म्हणून त्या गोष्टी सर्व एका घोटी कैसा तो किरीटी भरू पाहे. श्रवणाची ऐसी आवडी अपार देखोनी साचार पार्था ठाई. त्याची यावरून टाकी ओवाळून झाले समाधान देवासी जे. श्री भगवान उवाच. मग म्हणे पार्था ब्रह्म जे का साचे तेची ऊर्ध्व याचे ऐसे जाण. जया ब्रह्मा लागी ऐसे ऊर्ध्वपण यावया कारण हाची वृक्ष. एरवी या ब्रह्मी ऊर्ध्व मध्य अध ऐसा नाही भेद धनुर्धरा. नित्य जे का होय अखंड अद्वय ऐसा अभिप्राय सर्वांचाही. नाकाशी तो नाही जयाचा संबंध ऐसा मकरंद होय जे का. येई प्रत्ययासी श्रवणा वाचोनी ऐसा मूळध्वनी होय जे का. रतिवीण प्राप्त नित्य स्वयंसिद्ध ऐसा निजानंद होय जे का. येथे तेथे किंवा मागे पुढे ऐसी नाहीच जयासी सीमा काही. पाहत्या वाचून पाहणे साचार असे अगोचर इंद्रियाचे. माया उपाधीचा कल्पिता संबंध जया नित्यशुद्ध ब्रह्मा ठाई. नामरूपाधिक प्रपंच विस्तार भासे निरंतर धनुर्धरा. ज्ञातृज्ञेयावीण केवळ जे ज्ञान सूक्ष्म ना वाहून सुखपूर्ण. कार्य ना कारण एक ना दुजे जाणे आपणा जे आपणची. ऐसे जे का ब्रह्म शाश्वत पुराण तेची ऊर्ध्व जाण वृक्षाचे या. आता तेथे कैसे अंकुरले मूळ सांगू ते सकळ तुझ लागी. माया हेची मूळ वृक्षाचे या साच बोलती उगाच परी ऐसे. वांझेची संतती वर्णोनिया काय लटकीच होय तैसी माया. माया आहे ऐसे जरी म्हणू जावे तरी नाश पावे ज्ञानबळे. नाही ऐसे जरी करू अनुमान तरी निर्मी कोण आघवे हे. जय जय रघुवीर समर्थ.